तमाम पालक आणि विद्यार्थी वर्गाचं लक्ष लागून राहिलेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल हा सोमवारी सत्तावीस मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे नुकताच बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यानंतर आता सर्वांचंच लक्ष इयत्ता दहावीच्या निकालाकडे लागलंय. राज्यात दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात जवळपास सोळा लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांची तसंच त्यांच्या पालकांची धाकधूक आता वाढली आहे. मंडळातर्फे मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल हा सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजता राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईन हा निकाल पाहता येणार आहे. मंडळानं राज्यातील एकूण नऊ विभागीय मंडळामार्फत परीक्षा घेतली होती. या सर्व नऊ विभागांचा निकाल हा सत्तावीस मे रोजी लागणार आहे. दरम्यान जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी आणि श्रेणी सुधार विद्यार्थ्यांसाठी शुक्रवार दिनांक एकतीस मे पासून मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीनं आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहेत. याबाबतचं परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. सत्तावीस मे रोजी जाहीर होणाऱ्या निकालाकडं आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं असून विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्सुकता वाढीस लागली आहे.